लेकी सुनाची माये माऊली, देईन मायेची सावली. आली ग गौराई माहेराला, भाजी भाकर द्यावं तिला जेवायला. करा तिची मनोभावे सेवा, ती देईल तुम्हा सुख समृद्धीचा ठेवा. सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गौराई आगमन तसेच गौराई पूजनाच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने मी खास करून धूपखेडा या गावामध्ये आलेलो आहे आणि ज्या गावामध्ये माझी स्वतः माझी छोटी बहीण दिलेली आहे आणि छोट्या बहिणीच्या घरी या ठिकाणी मी महालक्ष्मी पूजनाला आलेलो आहे. माझ्या ताईचे महालक्ष्मी या ठिकाणी कशा बसवलेलं आहे, सजावट कशी केलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की लाईक प्रत्येकाने करा. बघा तुम्ही, खूप छान अशी सुंदर अशी रांगोळी सुरुवातीलाच काढलेली आहे. आणि बघा तुम्ही या ठिकाणी गौराईचं पूजन होण्यासाठी आणि गौराईच्या पूजनासाठी या ठिकाणी समय सुद्धा लावलेली आहे. आता बघा तुम्ही या समोरच्या पायरीवरती बघा अनेक प्रकारचे फळं या ठिकाणी दिसत आहे. आणि हेच नव्हे तर पुढची पायरी पण बघा तुम्ही, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता नाश्त्यासाठी भरपूर जे काही फराळ आहे तर वेगवेगळ्या प्लेटी सुद्धा या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढची एक पायरी बघा, त्याच्या समोरची इथं भरपूर जवळपास सोळा प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या सुद्धा बनवण्यात आलेल्या आहे. तसेच या ठिकाणी जे काही धन आहे तर ते धन सुद्धा आपल्याला कटोऱ्यामध्ये दिसत आहे. एवढंच नव्हे तर समोर बघा कशा पद्धतीने छान खेळणी पण आहे, छोटी बाहुली पण दिसत आहे. आणि त्याचबरोबर हे महालक्ष्मीच्या समोर आकर्षक अशा मूर्ती सुद्धा तुम्हाला दिसत आहे. छान अशी या ठिकाणी न नंदीबैल पण आहे, गाय पण आहे, वासरू पण आहे. हा खरंच आनंद खूपच वेगळा आहे. हे माझ्या ताईच्या घरच्या महालक्ष्मी आहे, आपण बघू शकता माझ्या स्क्रीनवरती आपल्याला दाखवत आहे. निश्चितच खूप छान सुंदर अशी सजावट आहे. संपूर्ण या ठिकाणी प्रसन्न अशा या ठिकाणी महालक्ष्मी दिसत आहे. लाइटिंग पण आहे, त्याचबरोबर हे बघा असं सुशोभन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. चमचमणारे लाईट याचं मुख्य आकर्षण आहे. आणि हा पूर्ण जो काही कमान आहे ही पण तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही. आणि हेच नव्हे तर वेगवेगळे समोर जे केळीचे पानं आहे तर हे सुद्धा या ठिकाणी झाडे लावण्यात आलेली आहे. सुंदर अशी सजावट या ठिकाणी दिसत आहे. तर निश्चितच माझ्या ताईच्या महालक्ष्मी नक्कीच आवडल्या असेल तर प्रत्येकाने लाईक करा. धन्यवाद.